कोथळी-दानोळी निवडणुकीत ऑटो रिक्षा चिन्हाच्या विजयाचा सूर, विकास कामाच्या जोरावर महाविकास आघाडीला मतदारांचा प्रतिसाद. कोथळी पंचायत समिती व दानोळी जिल्हा परिषद निवडणुकीत ऑटो रिक्षा या चिन्हाचा विजय निश्चित असल्याचं मत नागरिकातून व्यक्त होतंय. दानोळी जिल्हा परिषद व कोथळी पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत.
दानोळी पंचायत समिती मतदारसंघात महाविकास आघाडीच्या व काँग्रेसचे उमेदवार सौ दीपाली सुनील होगले या हात या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. तर दानोळी जिल्हा परिषदेसाठी स्वाभिमानी पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ नंदिनी संदीप कांबळे आणि कोथळी पंचायत समितीसाठी सौ ज्योती शरद कांबळे या ॲटो रिक्षा या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघातील विविध गावांमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील तसेच पंचायत समितीच्या माध्यमातून राजगोंडा पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत. या विकास कामांच्या जोरावर महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांना सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान कोथळी परिसरातील मिंचे गल्ली, संमतीनगर या भागात प्रचाराचा जोरदार धूमधडाका पाहायला मिळाला. नागरिकांमध्ये मोठा उत्साह असून विजयाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
स्वाभिमानीचा जोर असेल वाटते आम्हाला.
हं, हं, हं. आणि जिल्हा परिषद?
जिल्हा परिषदसुद्धा स्वाभिमानीच आपल्या कोथळीत तरी
हं, हं, हं.
जादा मतं पडतील.
तुम्ही स्वाभिमानीचं जोर आहे म्हणता, हे कशावरनं म्हणता?
मी म्हणतो की आज सर्वसामान्य माणसाचं हे राजू शेट्टी म्हणा किंवा त्यांचे कार्यकर्ते म्हणा, अ, अडचणीच्या वेळी ते त्या ठिकाणी येतात, त्यांच्या अडचणी सोडवतात आणि त्यामुळं स्वाभिमानीचा जोर आहे असं मी म्हणतो.